माहूर शहरासह तालुक्याला विद्युत पुरवठा करणारे अधिकांश विद्युत रोहित्राचे दार 24 तास उघडे असून त्याच्या दुरुस्तीची व देखरेखीची जबाबदारी असलेले गुत्तेदाराला मात्र त्याचे सोयरसुतक नसल्याची बाब अपघाताला निमंत्रण देणारी आहे. माहूर शहरासह तालुक्याला एकूण 866 रोहित्र आहेत. बहुतांश रोहित्र झाडीझुडपाच्या विळख्यात अडकले आहेत. यात रोहित्रात किटकॅटऐवजी जाड तारेचा वापर केला जात आहे. त्याच्या देखभालीची व दुरुस्तीची जबाबदारी असलेले ठेकेदार नवीन काम किंवा फार मोठी दुरुस्ती असेल तरच अधूनमधून फेरी मारतात. बहुतेक वेळा फ्यूज गेल्याच्या कारणाने विद्युत पुरवठा खंडित झाल्यास त्या परिसरातील रहिवासीच रोहित्र उघडून फ्यूज टाकण्यासारखे किरकोळ परंतु तेवढेच घातक काम करीत असल्याचे चित्र आता नित्याचे झाले आहे. सदर बाबीकडे मात्र विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, तंत्रज्ञ व स्थानिक प्रशासन पूर्णतः दुर्लक्ष करीत असल्याची बाब एखाद्या अनुचित घटनेस निमंत्रण देणारी आहे. प्रत्यक्ष माहूर शहरातील परिस्थिती एवढी बिकट आहे तर खेड्यापाड्यात व दुर्गम भागात काय अवस्था असेल याची कल्पनाच न केलेली बरी. संजय घोगरेसह अनवर खिची, Vidarbha News, माहूर.